आंध्र प्रदेशात एक मोठी दुर्घटना घडलेली आहे. 40 प्रवाशांना घेऊन जाणाऱ्या खाजगी बसला भीषण आग लागली आहे. 20 जणांच्या मृत्यूची भीती, पंतप्रधानांकडून मदतीची घोषणा. आंध्र प्रदेशातील कुर्नूल जिल्ह्यात भीषण बस आगीची दुर्दैवी घटना घडलेली असून सुमारे 20 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची भीती व्यक्त करण्यात येते आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास उलिंडाकुंडा परिसरात ही दुर्घटना घडलेली आहे. हैदराबादवरून बंगळुरूकडे निघालेल्या एका खाजगी व्होल्वो बसमध्ये एकूण 40 प्रवासी होते. प्रवासादरम्यान बसला एका मोटरसायकलने धडक दिली आणि काही क्षणातच बसला भीषण आग लागली. काही प्रवाशांनी बाहेर पडण्याचा प्रयत्न केला, परंतु आग एवढ्या झपाट्याने पसरली, बस काही मिनिटातच जळून खाक झाली. आणि याबाबत प्राथमिक माहिती अशी, मोटरसायकल बसला येऊन धडकली आणि त्या धडकेत बसच्या इंधन टाकीचा स्फोट झाला. त्यानंतर बसला प्रचंड आग लागली. घटनेनंतर अग्निशमन दलाने घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवले, परंतु त्यापूर्वीच अनेक प्रवासी बसमध्ये अडकले होते. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि अग्निशमन दलाने संयुक्तपणे बचाव कार्य सुरू केले असून जखमींना जवळच्या रुग्णालयात दाखल करण्यात आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.